प्रश्न एक, रम्याचं स्वप्न आता आणखी धोकादायक वळण घेणार आहे का? उत्तर, हो. पुढच्या भागांमध्ये रम्या स्वतःच पार्थचं नाव कायमचं आपल्यावर कोरण्यासाठी खूप मोठं पाऊल उचलणार आहे. ती शांत बसलेली दिसेल, पण तिच्या मनात खूप मोठा डाव तयार होईल. ती काव्याचा भूतकाळ शोधून काढेल आणि त्याचा वापर पार्थपासून तिला दूर करण्यासाठी करेल. भावी भागांमध्ये रम्याची चतुराई एवढी वाढेल की घरातच सगळ्यांना संशय येईल की ही मुलगी काहीतरी वेगळंच खेळते. हा प्लॅन इतका मोठा असेल की घरात संबंधांचे भूकंप येतील. प्रश्न दोन, वसू आत्या रम्याला थांबवतील की तिच्याच हाताला आणखी धार देतील? उत्तर, वसू आत्यांचं मन खूप शांत दिसतं, पण त्यांच्या मेंदूत मोठा हिशोब चालू आहे. भविष्यात त्या रम्याला उघडपणे साथ देणार नाहीत, पण पाठीमागून तिच्या कानात मसालेदार सल्ले देऊन तिला अजून धोकादार बनवतील. त्यांची योजना कुटुंबातील सत्ता आपल्या हातात ठेवण्यासाठी रम्याला एक प्यादा म्हणून वापरण्याची असेल. येणाऱ्या भागात वसू आत्यांचा चेहरा शांत, पण त्यांच्या नजरेत कपटी चमक दिसेल. हेच पुढच्या मोठ्या भांडणाचं कारण होणार आहे. प्रश्न तीन, पार्थ काव्या नात्याचा पुढचा टप्पा कसा असेल? उत्तर, पुढच्या भागात या दोघांचं प्रेम आणखी गोड दिसेल, पण त्याचवेळी एक मोठा भावनिक स्फोट होईल. काव्या पार्थला संपूर्ण भूतकाळ सांगायला जाईल, पण नेमक्या त्याच क्षणी एक व्यक्ती विरोधात पुरावे घेऊन येईल. पार्थ काही काळ शांत बसेल, पण नंतर त्याच्या मनात संशयाची बीज निर्माण होऊ लागतील. या नात्यावर आंधळा वारा येणार आहे. काव्याला पार्थ परत जिंकण्यासाठी खूप मोठी कसोटी द्यावी लागणार आहे. प्रश्न चार, काव्याचा भूतकाळ सांगण्याचा निर्णय तिच्या आयुष्यात वादळ आणणार का? उत्तर, हो. हा निर्णय मालिकेचा सर्वात मोठा ट्विस्ट ठरणार आहे. काव्या सत्य सांगायला जाईल, पण तिने सांगण्याआधीच कोणीतरी घरात ही गोष्ट उघड करेल. एवढं नाही, भूतकाळ खोटा पद्धतीने रंगवून दाखवला जाईल. घरात गोंधळ, अश्रू, भांडणं आणि तुटणारी नाती दिसतील. काव्या आपलं नाव स्वच्छ करण्यासाठी भावी भागात एखाद्या धक्कादायक पुराव्यासाठी धावाधाव करणार आहे. तिचं मन तुटेल, पण ती हार मानणार नाही. प्रश्न पाच, जीवात नंदिनीच्या नात्यात येणाऱ्या दिवसांत काय तणाव निर्माण होणार आहे? उत्तर, जीवा आणि नंदिनी दिसायला खूप गोड जोडी आहेत, पण भविष्यात त्यांच्या नात्यात एक मजबूत गैरसमज पेरला जाणार आहे. नंदिनी जीव्याचा एक फोन किंवा मेसेज चुकीच्या अर्थाने घेईल आणि तिचं मन खूप दुखावेल. त्या गैरसमजातून दोघांच्या नात्यात एक थंड वारा येणार आहे, पण या भांडणातून त्यांच्या प्रेमाला नवी ताकदही मिळणार आहे. पुढे नंदिनी जीव्याबद्दल एक खूप मोठा त्याग करेल, ज्याने प्रेक्षकांचे डोळे पाणावतील. प्रश्न सहा, मानेनी ताई आणि घरातील स्वयंपाकाच्या गंमती पुढे एखाद्या मोठ्या कलहात बदलू शकतात का? उत्तर, नक्कीच. आता सगळं हसतं खेळतं दिसत असलं तरी पुढच्या भागात घरातील छोट्या गोष्टींपासून सुरू झालेला तणाव एवढा वाढेल की स्वयंपाकघरच रणांगण बनेल.
मानिनी ताईंना काव्याबद्दल काहीतरी गैरसमज होईल. त्यावरून घरात एक मोठं खलनायकी आरोपांचं वादळ येईल. या भांडणामुळे घरातील नात्यांची परीक्षा लागणार आहे आणि कुटुंब दोन गटात विभागलं जाईल. प्रश्न सात. पार्थच्या आयुष्यात नवा शत्रू उभा राहणार आहे का? उत्तर, हो. येणाऱ्या काही एपिसोडमध्ये एक नवीन पात्र प्रवेश करणार. हा व्यक्ती पार्थच्या भूतकाळाशी जोडलेला असेल. तो घरात मैत्रीपूर्ण हसणं घेऊन येईल, पण हळूहळू त्याचा खरा चेहरा दिसू लागेल. या व्यक्तीला पार्थच्या यश, प्रेम आणि प्रतिष्ठा सहन होणार नाही. तो घरी गुपचूप आग पेटवण्याचं काम करेल. पार्थच्या आयुष्यात हा शत्रू एक दीर्घकाळ टिकणारा डोकेदुखी असेल. प्रश्न आठ. रम्या आणि काव्या यांच्यात भविष्यकाळात खूप मोठा संघर्ष उभा राहणार आहे का? उत्तर, हो. या दोघींचा संघर्ष मालिकेला नवं वळण देईल. रम्या काव्यावर एक खूप मोठा आरोप ठेवेल, ज्यानंतर पार्थ गोंधळून जाईल. काव्या सत्य सिद्ध करण्यासाठी लढेल, पण रम्या इतकी योजनाबद्ध खेळी करेल की काव्याला प्रत्येक पाऊल उचलताना भीती वाटेल. या संघर्षामुळे घरातील सगळ्यांची परीक्षा होणार आहे. प्रेक्षकाला इतका तणाव जाणवेल की पुढचा भाग बघण्याची उत्सुकता वाढेल. प्रश्न नऊ. काव्या आणि पार्थमध्ये तीनशे पासष्ट गिफ्ट प्लॅनचा पुढे काय ड्रामा होणार आहे? उत्तर, हा प्लॅन सुरुवातीला गोड वाटेल, पण भविष्यात तोच ड्रामाचा मूळ होईल. एका खास दिवशी दिलेलं गिफ्ट घरात मोठा भांडण उभं करेल, कारण गिफ्ट कुणीतरी बदलून ठेवेल आणि त्यात काव्याचा भूतकाळाशी जोडलेला धक्कादायक पुरावा सापडेल. पार्थला काव्याचा विश्वास ठेवणे कठीण जाईल, पण पुढे पार्थलाच कळेल की हे सगळं एका व्यक्तीने मुद्दाम केलं होतं. हा ट्रॅक मालिकेचा टर्निंग पॉइंट असेल. प्रश्न दहा. या मालिकेच्या पुढच्या भागात सर्वात मोठा धक्का कोणता असू शकतो? उत्तर, सगळ्यात मोठा धक्का म्हणजे काव्या घर सोडण्याचा निर्णय घेऊ शकते. तिच्यावर आरोप वाढत जातील, पार्थचं मन दुबळं होईल आणि रम्याला वाटेल की तिचा विजय जवळ आहे. पण नेमक्या यावेळी काव्याला एक गुप्त पुरावा मिळेल, जो संपूर्ण घरात खळबळ उडवेल. काव्या परत येऊन सर्वांसमोर सत्य ठेवेल आणि हा प्रसंग संपूर्ण मालिकेचं गणितच बदलून टाकेल. पार्थ, रम्या, वसू आत्या सगळेच थक होतील. प्रेक्षकांना एवढा मोठा ट्विस्ट मिळेल की पुढचा एकही एपिसोड चुकवावा वाटणार नाही.